माझी जन्मठेप प्रकरण 16वे. आत्महत्या, भ्रम, धरपकड आणि दूसरा व तिसरा संप. माझ्या पहिल्या वर्षातील 6 महिने मी अगदी सख्तपणे कोठडीबंदीत ठेवलो गेलो. वास्तविक पाहता इतर बहुतेक बंदिवान 6 महिन्यापूर्वीच तुरुंगातून मोकळे होऊन बाहेर पडत. पण जेव्हा इतर बंदिवान कारागृहातून बाहेर पडण्यात येत तेव्हा आम्हास कोठे कोठडीतून बाहेर काढण्यात आले. पण तेही इतरांप्रमाणे मनुष्यात मिसळून बसण्यासाठी नव्हे, तर केवळ कोठडीच्या निर्जनपणातून निघून दारापुढे चाळीतील सोप्यात निर्जनपणात बसण्यासाठी. इतर राजबंदिवानासुद्धा त्यांच्या कामाच्या टोळीतील मंडळीत बसू देण्यात येई. परंतु आम्हास मात्र चाळीतल्या सोप्यात एकटे ठेवण्यात येई. कोणासही आम्हाशी बोलावयास सापडू नये अशी सक्त व्यवस्था ठेवण्यात येई. दिवसभर त्या कोठडीपुढच्या सोप्यात एकटे बसून दोरखंडे वळावी. संध्याकाळी पुन्हा त्याच कोठडीत जे एकटे कोंडले जावे ते सकाळपर्यंत तीत बंद पडावे अशी वर्षानुवर्षे गेली. केवळ जेवावयास 2 तास बाहेर यावे तेव्हा काय ते माणसात मिसळता यावे. यावेळेस माझे वर्तन ठाण्यास ठरवलेल्या कार्यक्रमाच्या धोरणाने चाललेले असे. शक्यतो सार्वजनिक हितार्थ झटत असतानाही कामगाराचे नियम पाळून केव्हातरी बंदीगृहातून बाहेर धाडण्यास अधिकाऱ्यास भाग पडावे म्हणजे वसाहतीत अधिक परिणामकारक प्रचार करता येऊन स्वतःच्या मुक्ततेचीही काही खटपट करता येईल हे माझ्या धोरणाचे मुख्य मर्म होते. बंदिवानांच्या आणि बंदी नियमांच्या सुधारणेविषयी झटत असताही उघडपणे मजवर खटला भरण्याची संधी अधिकाऱ्यास मिळू नये म्हणून मी फार जपे. बाहेर न धाडण्यास मुख्य निमित्त जे अधिकाऱ्यास सापडे ते हे की हा बंदिवान काम करण्यास इन्कार करतो व कामाच्या इन्कारीचा अपराध कारागृहात साहजिकच फार मोठा समजला जातो. म्हणून मी कठीण वा सोपे कोणतेही काम सहसा इन्कार न करता करीत असे. कारागारात काम इन्कार करून जे सार्वजनिक हित मला साधता आले असते त्याहून कित्येक पटीने अधिक हित मला बंदीगृहातून बाहेर पडण्याची संधी मिळाली असती तर साधता येणारे होते. इतकेच नव्हे तर माझ्या अंतिम सुटकेचीही संधी मला मिळण्याची शक्यता बाहेर जाण्यातच अधिक होती. त्यामुळे बंदीगृहात जे साध्य ते सार्वजनिक कार्य साधण्याची चळवळ सोडून नव्हे तर ती अन्य उपायांनी चालू ठेवीत मी मजवर खटला भरता येईल इतक्या प्रकटपणे नियमांचे उल्लंघन न करता काम करीतच होतो आणि बाहेर जाण्याची संधी मिळावी म्हणून झटत होतो. राजबंदिवानातील ज्या लोकांस प्रथमतः कारागृहाचे बाहेर धाडण्यात आले ते अवधीच्या शिक्षेचे म्हणजे यावज्जीवन काळ्या पाण्यावर न धाडलेले असे 5, 4, 3 वर्षाच्या बंदिवानाचे लोक होते. त्यापैकी कित्येकास बाहेर फार कठीण कामे करावी लागत. तरीही मी त्यास आग्रह करी की बाहेरच राहा. तुम्ही बाहेर राहिला तर मग हळूहळू यावज्जीवन काळ्या पाण्याच्या राजबंदिवानही बाहेर सोडण्यात येतील. बाहेर प्रचारकार्यही तुम्ही अधिक करू शकत आहात. म्हणून कष्ट पडले तरी सोसा, पण सोडून इन्कार करून तुम्हास कारागृहात परत आणून कोंबण्याची अधिकाऱ्यास हवीच असलेली संधी शक्यतो देऊ नका.
या माझ्या आग्रहाप्रमाणे ते असह्य कष्ट सोसूनही बाहेरच राहिले. इतक्यास राज्यारोहणानंतर पहिल्या संपाचा परिणाम होऊन सरकारी आज्ञाही आली की यावज्जीवन राजबंदिवानांपैकी काही निवडक लोक बाहेर सोडावेत. त्याप्रमाणे दोन-चार जणांस निवडून सोडण्यात आले. त्यात मी किंवा माझे बंधू नव्हते हे सांगणे नकोच. तरीही यावज्जीवन राजबंदिवानांना बाहेर धाडण्यात येऊ शकते इतकी गोष्ट त्यांच्या जाण्याने सिद्ध झाल्याने आज नाही उद्या आपणासही ती सवलत देणे अधिकारास भाग पाडता येण्यास एक अधिक साधन मिळाले असे पाहून धीर धरून राहिलो. जे राजबंदिवान बाहेर गेले त्यांपैकी कित्येक 1.5-2 वर्षे कारागारात कष्ट भोगीत पडलेले होते. त्यांस माझ्या आधीच अंदमानात यावे लागल्याने कष्टाचा पहिला आघात सोसावा लागला होता. त्यांच्यातील काही लोकांस जेव्हा तेलाच्या घाण्यास जुंपले गेले तेव्हा पठाणी पेटी ऑफिसर येऊन कधीकधी त्यांच्या नाकासमोर आपली वळवलेली मूठ रोखून म्हणत, हे बघितले का? हे जर पुरे केले नाही तर या मुठीच्या एका ठोशासरशी ते तुझे नाक होते की नव्हतेसे करीन. लेखात त्याचा उच्चारही करता येत नाही अशा अश्लील शिव्याही त्यातील कित्येकास दुष्ट आणि नीच पेटी ऑफिसरकरवी दिल्या जात. त्यातले कित्येक सुशिक्षित होते, बहुतेक सभ्य कुळातील आणि संभावित घराण्यातील होते व सर्वच परार्थासाठी लाथाडून देण्याइतके धीट होते. त्यांनी तशाही स्थितीत दिवस कंठले. त्यांच्यातील काहींनी तर नुसते दिवस कंठले इतकेच नव्हे तर त्या संकटाशी दोन हात करून वारंवार त्यांना छळणाऱ्यांपुढे मान लवण्याचे साफ नाकारले. अशा प्रकारे कारागृहातील अवधी संपून त्यांस बाहेर वसाहतीत जेव्हा पाठवण्यात आले तेव्हा आता तरी त्यांस काही सवलतीने वागवण्यात येऊन आराम मिळेल अशी आम्हा सर्वांस आशा वाटली. साधारण बंदिवानात जे शिक्षणात, योग्यतेत व प्रामाणिकपणात या राजबंदिवानांचे जोडे उचलण्याच्याही योग्यतेचे नव्हते ते बाहेर कारकून, लेखक, गणक अशा अधिकारावर नेमले जात आणि त्यांच्या हाताखाली 10-5 बंदी त्यांची सेवा करण्यासही मिळत. तेव्हा राजबंदिवानास अधिकार नसले तरी निदान एखादे बुद्धिजीवी लेखनादि कार्य तरी मिळेल ही त्यांची आकांक्षा अयोग्य होती असे कोणासही म्हणता येणार नाही. परंतु लवकरच बातम्या येऊ लागल्या की राजबंदिवानास बाहेरदेखील आतल्यासारखीच कठोर कष्टाची कामे देण्यात आली आहेत. ज्या कामाच्या भयाने निर्ढावलेले बंदिवानही औषधे खाऊन रोग करून घेत अशी कित्येक कठीण कामे राजबंदिवानास करावी लागत. बंदिवानांना रोग उत्पन्न करणाऱ्या औषधी माहीत असत. रोग घालवते ते औषध ही सामान्य जगतातील व्याख्या त्या विपर्यस्त अंदमान जगतातील जीवनात साहजिकच विपर्यस्तच पावली होती. तापाचे औषध आहे का, रेचकाचे औषध आहे का म्हणून एका बंदिवानाने दुसऱ्या बंदिवानास दबलेल्या आणि त्रासिक स्वरात विचारले म्हणजे त्या वाक्याचा अर्थ ताप घालवणारे औषध असा नाही, अंदमानी जगतात रोगाचे औषध म्हणजे रोग उत्पन्न करणारे औषध असा अर्थ होई.
पांढऱ्या कण्हेरीच्या मुळ्या उगाळून घेतल्याने भयंकर तापाने मनुष्य फणफणतो. गुंजेच्या बिया उगाळून खाल्ल्याने रक्ताचे रेच सुरू होतात. घावात सुईने शिवून, कशात काय ती आम्ही आता विसरलो, भिजवलेला दोरा ऊन ठेवला की घाव सडून 6 महिने खितपत पडता येते, ही माहिती प्रत्येकाच्या तोंडी असे. ती खरी की खोटी असे विचारता आम्हास बहुतेक लोक ती स्वानुभवाने अनुभवली आहे असे म्हणून सांगत. आत कोलूच्या आणि बाहेर लाकूडतोड, जंगलकाट, विणकाम इत्यादी कामाच्या भयाने या बाधक मुळ्या आणि औषधे खाऊन आपल्या पायावर आपणच घाव करून त्यात तो घाव सडवणारे दोरे घालून, सुईने आपल्या पायावर आपणच घाव करून त्यात तो घाव सडवणारे दोरे घालून, सुईने आपल्या गळ्यास टोचून त्या रक्ताच्या गुळण्याने रक्ताच्या उलट्या व थुंक्यात छातीतले रक्त येत आहे असे निमित्त करून किंवा आपणास लागलेले आहे म्हणून पांघरलेले वेड खरे आहे असे भासवण्यासाठी विष्ठा मूत्र तोंडास फासून क्वचित खाऊ नये, एखाद्याची डॉक्टरांची समजूत आपण आजारी वा वेडे आहोत अशी करण्यासाठी धडपडत असलेले बंदिवान आमच्याच काय पण अंदमानात एक आठवडाभर राहिलेल्या प्रवाशांच्यासुद्धा अवलोकनात आल्यावाचून राहत नसत. डॉक्टरला वारंवार या लोकांनी फसवावे. त्यायोगे खरा आजारी कोण हेही त्यास कळत नसे. अशा प्रकारे अप्रामाणिकपणाच्या सवयी मोडण्यासाठी असे रोग उत्पन्न करणाऱ्यांवर खटले भरून ते जसे बरे होताच त्यास उलट वेतही मारण्यात येत. हे सर्व जरी खरे असले तरी विषारी मुळ्या खाऊन जाणून बुजून 104 105पर्यंत ताप भरवून घेऊन तळमळत पडणे किंवा रक्ताच्या रेचावर रेच होण्यासारखी औषधे खाऊन पोटातील व्यथेची तडफड सोशीत राहणे हेही ज्या कामाच्या भयाने नरडवलेल्या बंदिवानासही सापेक्षतः आरामदायक वाटावे ती कामे आणि ते कष्ट किती भयंकर व त्रासदायक असले पाहिजेत हे त्यायोगेच उघड होते. हेही पण नाकारता येत नाही. अशा स्थितीत सर्व जन्म काबाड कष्टात किंवा चोरी दरोड्यासारख्या व्यवसायात घालवलेल्या अपराध्यासही ज्या कामाचे कष्ट असे भयंकर वाटतात तीच कामे बुद्धिजीवी संभावित वर्गात वाढलेल्या राजबंदिवानास जेव्हा देण्यात आली तेव्हा त्यांचे काय हाल झाले असतील हे वर्णन करण्याची आवश्यकताच नाही. रोगदेखील भोगची वाटू लागावेत अशी काही कष्टदायक कामे त्या राजबंदिवानांच्या दैवी बंदीगृहातून बाहेर पडल्यानंतरही आली. त्यांच्या हालांची काही उदाहरणे त्यांच्याच शब्दात खाली देत आहे. श्री उपेंद्रनाथ बॅनर्जी म्हणतात, आमच्या आधी 1857 वर्षीच्या राज्यक्रांतिकारकांपासून जे जे क्रांतिकारक बंदिवान जन्मठेप होऊन काळ्या पाण्यावर आले त्यातून बहुधा कोणीही जिवंत परत स्वदेशास जाऊ शकला नाही. ही गोष्ट हे असह्य कष्ट सहन करीत असताना जेव्हा माझ्या मनात उभा राही तेव्हा वाटे, एक दोरखंड घेऊन गळ्याला फास लावून घ्यावा आणि या कर्मभोगातून एकदाची सुटका करून घ्यावी.
पण माझ्या हातून ते सहसा होईना. चुपचाप शक्यतो राबून तेल पुरे करण्याकरिता घाणा फिरवत राहिलो. एका दिवसाची गोष्ट आठवते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत घाणा फिरवता देह लाकडासारखा झाला. हाताला फोड येऊन ते सोलून निघाले. पण तेल 20 पौंड पूर्ण झाले नाही. मधूनमधून पेटी ऑफिसरच्या अश्लील शिव्यांचे प्रहार चाबकासारखे हृदयावर सपासप उडत होते. अशात संध्याकाळी बंदीपालासमोर मला उभे केले गेले. त्यानेही सुश्राव्य भाषेमध्ये आमचे पितृश्राद्ध करून मातापितरांचा उद्धार करून तुला वेत मारले जातील म्हणून दरडावले. येथून परत येऊन भात लोखंडाच्या थाळीत घेऊन खावयास बसलो. दुःख आणि अपमान पोटात भडकून कंठ अवरुद्ध होऊ लागला. घास गिळेना. इतक्यात एक हिंदू पेटी ऑफिसर दयेने धरून वाढण्यास गुपचूप म्हणाला, अरे त्यांना थोडा अधिक भात घाल, बाबू लोक कष्टात आहेत. हे वाक्य ऐकताच एकदम किंचाळे फोडून रडू बाहेर पडू लागले. पण आपल्याच हाताने आपलाच गळा दाबून धरून ते आवरू लागलो. अशा वेळी एखादी काठी कोणी पाठीत घातली तर ते सहन केले असते, पण सहानुभूती सहन करवेना. श्री इंदुभूषण राय नावाच्या एका तरुणास माणिकतोळा कटात 10 वर्षे शिक्षा झाली होती. बंदीगृहात असता त्यासही घाण्याची आणि इतर कष्टाची रुखी चाखावी लागली होती. जे लोक बाहेर गेले त्यात तोही होता. परंतु बाहेर जाऊन पाहता तो आतल्या कामापेक्षा काहीतरी हलकी कामे आणि काहीतरी अधिक सवलती मिळण्याचे दूरच, त्यास आतल्यासारखे कठीण काम देण्यात आले. बाहेर कोणी बंदी आजारी पडला तर त्या निमित्ताने त्याला बाहेरच्या सापेक्षता बऱ्याच आरामदायक रुग्णालयात धरण्यात येई. परंतु राजबंदिवान आजारी पडला तर त्यास त्या आजारी होण्याचाही एखाद्या अपराधासारखा दंड द्यावा लागे. कारण त्यास लगेच तापात वा रेच होत असताना आपले अंथरूण डोक्यावर घेऊन, आपली थाळी हातात घेऊन 2, 4, 5 मैल चालत परत त्या सेल्युलर तुरुंगाचे भीषण दार पाहावे लागे आणि आत येताच कोठडीबंद होऊन पडावे लागे. त्या त्रासास इंदुभूषण कंटाळून गेले. शेवटी निरुपाय होऊन त्यांनी बंदिवास पत्करला. दंडावेळी हातकडी पत्करली, पण हे कष्ट नकोत म्हणून काम करण्याचा साफ इन्कार केला. शिक्षा झाली. बंदीगृहात परत त्यास कोंबण्यात आले. येताच बारी म्हणाला, काय तू परत आलास? तुला काय वाटते की बाहेर काम इन्कार केले म्हणजे कारागारात कोठडीत बंद होऊन तुला सुखाने पडता येईल? चॅट, जाओ, इसको कोलू में लगाओ. त्यांना तसेच उचलून घाण्यात झुंपण्यात आले. त्यास नेऊन परत घाण्यात झुंपण्यात आले. ते वैतागून गेले. आम्ही पुष्कळ धीर दिला. तुला तर 10 वर्षेच आहे, आम्हाला तर जन्मठेप. तेव्हा आमच्याकडे पाहून तरी मनास धीर धर. संध्याकाळी तेल घेऊन जाताना मी त्यास गुप्तपणे भेटलो.
चारच शब्द बोलू शकलो. तो म्हणाला, तो नेहमीच म्हणे, छे, या नीच मानहानीत जिवंत राहण्यापेक्षा मेलेले बरे. मी पुन्हा वरच्याच कोटीक्रमाने धीर दिला आणि म्हटलो, स्वदेशासाठी स्वार्थ, प्राण यांचा त्याग करणे जसे कर्तव्य, तसेच बंधो मनाचाही त्याग करणे कर्तव्यच आहे. तू अजून 25शीच्या आतबाहेर माझ्यासारखा आहे आणि माझ्याहून तुला सुटण्याची पुष्कळ आशा आहे. तर धीर धर, सध्या कष्ट सोसून जग. मी पुढे सुटताच पुन्हा देशमातेची सेवा करता यावी. असे घाईघाईने चार शब्द बोलणे झाले. 2-4 दिवस काढले. रोज संध्याकाळी घामाने चिंब झालेला, पायात बेडी खळखळत आहे, 20-20 पौंड तेलाची बादली उचलून आणि खांद्यावर भुशीचे पोते घेऊन वाकत उघडा वाकडा चाललेला इंदू मला दुरून दिसत असे. आम्ही सगळेच तसे चालत आलो होतो. तोच एक दिवस सकाळी कोठड्या उघडल्या जाऊन आम्ही जो बाहेर पडतो तो वॉर्डर गुपचूपपणे मला सांगू लागला की कोणास मी सांगितले म्हणून माझे नाव कळवू नका, पण इंदू काल फाशी खाऊन मेला. थक्क होऊन मी उभा राहिलो. आता काल संध्याकाळी धडधाकट शरीराचा तो तरुण कोठडीत बोलत बोलत बंद झाला. सकाळी उठून पाहतात तो आपल्याच कपड्यास फाडून त्याच्या केलेल्या दोरीने स्वतः फाशी खाल्लेला, मान मोडलेली, जीभ निघालेली, दोन्ही पाय ढिले लोंबकळते असा फाशीचा टांगून वरच्या खिडकीशी मेलेला लोंबत आहे. त्या मानी तरुणास अपमानास्पद जीवनापेक्षा मरण अधिक सुखकर वाटले. जिकडे तिकडे काळी छाया पसरलीशी दिसू लागली. त्या तुरुंगात असे फाशी खाऊन कोणी ना कोणीतरी सरासरीने 2 महिन्यातून एकदा मरत असे. पण राजबंदी असा तोच पहिल्याने फास खाऊन गेला. मन म्हणू लागले, तुमची एक दिवस अशीच गत होणार. 10 वर्षास कंटाळून तो मेला. तुला तर 50 वर्षे शिक्षा आहे, म्हणजे तुला मेल्यावाचून सुटकाच नाही. परंतु त्या दुःखद विचारात उदासीनपणे गलितार्थ होऊन बसण्यास बारीसाहेबांनी पुरता वेळ दिला नाही. कारण 2-3 तासातच बातमी लागली की इंदुभूषणाने कष्टास कंटाळून आत्महत्या केली हे सत्य लपवून बारीने चौकशीत असे विपर्यस्त सिद्ध करण्याचा प्रयत्न चालवला की इंदूने वेडाच्या भरात किंवा आपापसातल्या भांडाभांडीच्या त्वेषात आत्महत्या केली. इंदूने मरताना आपल्या गळ्यात एक चिठ्ठी बांधून ठेवली होती. ती चिठ्ठी बारीने छपवून टाकली असे त्यावेळी उपस्थित असलेल्या बहुतेक बंदिवानांचे म्हणणे होते. ती इंदुभूषणच्या स्वतःच्या कथनाची चिठ्ठी छपवून बारीने त्याच्या हस्तकांकडून बातमी पसरवली की इंदू तुरुंगात कष्टाने मेला हे खोटे आहे. थोडक्यात वेळाने रीतसर चौकशीसाठी वरचे अधिकारी आले असता त्यापुढे झालेल्या साक्षीत बारीने राजबंदिवानातील त्याच्या होस हो मिळवून देण्याचा व्रत घेतलेल्या एकदोघा साक्षीदारासही इंदू माथे फिरून मेला, कष्ट असह्य होऊन मेला असे म्हणता येत नाही असे सांगावयास लावले.
पण इकडे निरोपावर निरोप जाणून माझ्या विभागातील राजबंदिवानांनी इंदूच्या फाशीचे कारण आकस्मिक वेड किंवा आपापसातले भांडण नसून असह्य कष्ट, त्रास आणि आशाशून्यता हेच होय अशी सर्वांची निश्चिती करवली. आणि कसेतरी करून बारीच्या भीतीने गांगरून न जाणाऱ्या एका राजबंदिवानाचे नाव साक्षीदारात येताच त्याच्याकरवी इंदूच्या कष्टाची माहिती एका अधिकाऱ्यापुढे सांगितली. अलाहाबादच्या स्वराज्यपत्राच्या संपादकातील जे दोन चार झुंजार आणि निर्भीड तरुण राजबंदिवानात आले होते त्यापैकी एकाने ही साक्ष दिली आणि भयास आणि धाक दपटशास न जुमानता इंदू कष्टास कंटाळून मेला असे स्पष्ट सांगितले. इंदूशी माझे झालेले भाषण हे सर्वांना सांगत होतो. पण मला बारी साक्ष देण्यास चौकशीत बोलवतच नव्हता. संध्याकाळी मात्र मजकडे बारी आला आणि मला चुचकारून सांगू लागला की स्वतः इंदूने चिठ्ठीत मी आपापसातील भांडणापायी मेलो म्हणून म्हटले आहे. तेव्हा मी म्हटले, तर मग ती चिठ्ठी का पुढे करत नाही?